शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. मध्य प्रदेशमधून शेवगावमध्ये विक्रीसाठी गांजा आणणारे दोन आरोपी जेरबंद केले गेलेत. तर या आरोपींकडून एकोणतीस लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही धडाकेबाज कारवाई केली आहे. अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून त्यांच्या विरोधात कारवाई करण्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आदेश दिल्यामुळे स्थानिक गुन्हे शाखा आणि तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शेवगाव पोलीस हद्दीतील हातगाव शिवारातील बाबासाहेब धनाजी बडे आणि अनिल बाबासाहेब बडे यांनी अंमली पदार्थ मोठ्या प्रमाणात दोन कारमधून विक्रीसाठी आणून ते त्यांच्या घराशेजारील जनावरांच्या गोठ्यातील खोलीमध्ये ठेवले आहेत, अशी माहिती मिळाल्यामुळं पोलीस निरीक्षक समाधान नागरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या पथकानं संयुक्त कारवाई करत एकोणतीस लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झालाय. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.